नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज.
लोक कावळ्याला स्पर्श करण्यास किंवा पकडण्यास किंवा त्याकडे लक्ष देण्यास कचरतात, परंतु कोगे गावातील स्वाती पाटील व ओंकार मियाशी बालिंगा या दोघांनी समाजाचे सर्व नियम बाजूला ठेवून केवळ मानवतेच्या आधारे कावळ्याला वाचवले. हे कृत्य समाजाला दिशा देणार असल्याची प्रतिक्रिया पशुवैद्यकीय अधिकारी बागल यांनी व्यक्त केली. शिकवणीवरून घरी परतताना बालिंगे बस स्टँडवर गावी जाण्यासाठी स्वाती पाटील मैत्री समवेत थांबलेली होती. इतक्यात विद्युत तारेला स्पर्श होऊन जखमी होऊन जमिनीवर पडणाऱ्या कावळ्याकडे त्यांचे लक्ष गेले. काही क्षणाचा विलंब न करता स्वाती पाटील व त्यांचे मैत्रीण यांनी या कावळ्यास स्वतःच्या बॉटलमधील पाणी घेऊन कावळ्याला बेशुद्ध अवस्थेतून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत होते. इतक्यात तेथील फोटोग्राफीचे काम करत असणाऱ्या ओंकार मिलारी याचे लक्ष या प्रकाराकडे गेले. ओंकार हा पक्षीप्रेमी असल्याकारणाने याला या गोष्टी माहीत असल्याने बेशुद्ध अवस्थेत असलेल्या कावळ्याला मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढले, मोकळ्या हवेच्या ठिकाणी ठेवून दिले. इतक्यात शुद्धीत आलेल्या कावळ्यानं आकाशात पुन्हा उडान घेतली. आपण सर्वांनी ऐकलं असेल की एखाद्याला पाणी देणं हे खूप पुण्याईचं काम आहे. या गोष्टी लोकांनी फक्त ऐकल्या असतील तरी हे काम करणारे अगदी मोजकेच लोक असतील. खऱ्या अर्थाने बघितलं तर अशा लोकांमुळे पृथ्वीवरून माणुसकी कमी होत चालली आहे. पण सर्वच लोक असे आहेत असं नाही. या कलियुगात अनेक लोक आपली माणुसकी सोडत नाहीत आणि अशा लोकांमुळेच माणुसकी वाचली आहे. परंतु प्राणी आणि पक्ष्यांकडे दुसरा कोणताही मार्ग नाही. याच कारणामुळे पक्ष्यांचा तहानेने व जखमी विद्युत तारेचा शॉक आणि बेशुद्ध पडल्यामुळे मृत्यू होत असल्याचे अनेकदा दिसून येते. अशा परिस्थितीत आपण त्यांचा आधार बनलं पाहिजे, त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था केली पाहिजे, अशी प्रतिक्रिया स्वाती पाटील व त्यांच्या मैत्रिणीने दिली आहे.
या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.